उल्हासनगरमध्ये आमदार DR.BALAJI KINIKAR यांच्या प्रयत्नाने कॅम्प चारमधील रामजी आंबेडकर नगर येथे रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. गेल्या तीस वर्षापासून या रस्त्याची मोठी दुरावस्था झाली होती. या रस्त्यासाठी स्थानिक समाजसेवक SANDEEP DONGRE यांनी पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला अखेर यश येत आज भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक प्रमोद टाले, माजी नगरसेवक प्रशांत धांडे, शिवसेना शाखा प्रमुख भोप्या नरावडे, तात्या सूर्यवंशी तसेच अनेक शिवसैनिक आणि मान्यवर उपस्थित होते.
पितामह रामजी आंबेडकर नगर येथे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था होती. अ, बऱ्याचदा इथे छोटे मोठे अपघातही झाले, एका मावशीचा पायही फ्रॅक्चर झाला होता. पण जशी मी आमदार साहेबांना विनंती केली, आमदार साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता त्वरित इथे निधी मंजूर केला आणि आज जवळजवळ एक कोटीच्या आसपास म्हणजे रामजी आंबे इथून अ, अशोक पवार यांच्या घरापर्यंत जो अर्धवट रस्ता बाकी होता तो आणि हा रामजी आंबेडकर नगरचा विहारापर्यंतचा रस्ता हा या ठिकाणी मंजूर केला. आणि आम्ही सर्व नागरिक, आमचे स्थानिक सर्वे प्रमोद टाले साहेब असतील, धांडे साहेब असतील, आमचे गायकवाड साहेब आहेत, ता- आमचे सूर्यवंशी साहेब आहेत, आमचे नरवडे साहेब आहेत, आम्ही सर्व आमदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी लक्ष दिलं आणि त्वरित इथे निधी मंजूर केला. आमदार साहेबांचे या मतदारसंघात आमच्या विभागामध्ये एक फार लक्ष आहे, बारीक बारीक गोष्टींवरती त्यांचं लक्ष असतं. नेहमी ते आम्हाला सतत या ठिकाणी मदत करता करत असतात नागरिकांना. आणि या हा जो रस्ता बनतोय त्यासाठी आम्ही खरंच खूप मनापासून आमदार साहेबांचे आभार व्यक्त करतो.